36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चांदूर बाजार वलगाव साऊर अमरावती मार्गावरील फाटा येथील सौर रस्त्यावर प्रवासी आणि शेतमजूर यांना गेल्या काही महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याकरिता येथील शेतकरी यांना गाव दूर असल्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी जवळपास पर्याय नाही आहे. या ठिकाणी हातपंप असून त्यामधून गढूळ पाणी येत असल्यामुळे येथील हापसीचे पाणी आरोग्यासाठी धोकादायक असू शकतं, म्हणून येथील प्रवासी आणि शेतमजूर शेतकरी 6 ते 8 किलोमीटर अंतरावरून आपल्या घरून पिण्याचे पाणी आणतात. येथील पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात यावी असं येथील नेहमीच दळणवळण करणाऱ्या जनतेचा आणि शेतकऱ्यांच्या प्रवाशांचे प्रश्न आहेत. शेतकरी, प्रवासी व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. श्री पंजाबराव ठाकरे, श्री अमोल बळवंतराव टेकाडे, मोहम्मद इरफान, मंगेश हटवार, सतीश पुंडलिकराव देशमुख, नंदकुमार मातीखाये, प्रवीण राजेंद्र जायले, हर्षल वडे, नंदू जायले, मनोज देशमुख, विकास देशमुख, रामेश्वर तंतरपाडे आदी शेतकरी आणि प्रवासी यावेळी उपस्थित होते.
G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साऊर मार्गे, शिराळा मार्गे या फाट्यावर आले असून येथील शेतकरी व मजूर वर्गांची विशेष माहिती घेऊया. आपलं नाव?
मी अमोल बळवंतराव टेकाडे, राहणार शिराळा, तालुका जिल्हा अमरावती. मी इथं शिराळा फाट्यावर आणि हापसीचं पाणी जी गढूळ येत आहे की इथे मी सामान्य कास्तकार आणि मला त्या पाण्याबिगर समजा हे कास्तकाराचं काम होणे नाही आहे. पाणी पिण्याकरता मजूर आणि वर्गासाठी पाणी एवढं बेकार येत आहे की ते पाणी पिण्याकरता मन करत नाही. इथून मला 3 किलोमीटर जाऊन पाणी आणा लागते आणि आणल्यानंतरही पाणी पुरते नाही पुरत अशी गॅरंटी नसते. ह्या मार्गावर बरेच प्रवासी लोक येणारे पाणी पिते, पण इथून चांदूर बाजार ते अमरावती तर सौर शिराळा हा बसस्टॉप आहे. बसस्टॉपवरही पाणी पिण्याकरता काही आहे नाही, तर इथं पाण्याची उपलब्ध सेवा आहे नाही.
बरं, हा हापशीचा पाऊस पाणी कसं आहे?
हापसीचं पाणी एकदम गढूळ येते.
पुरं गढूळ येते.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोण्याही वेळेस पाणी गढूळच राहणार आहे तिथं.
तुमचं म्हणणं काय मग?
आमचं म्हणणं आहे की बाबा ते हापसी तर पुढं करण्यात, हापसी नवीन करण्यात यावी, नाही तर पाण्याची कोणती ना कोणती व्यवस्था कास्तकारासाठी आणि मजूर वर्गासाठी करण्यात यावी.
आम्हाला नवीन हापशी पाहिजे.
करण्यात यावी.
राहणार साऊर. आमची समस्या हे आहे का बाबा इथं जे हापशी आहे ते हापशीचं पाणी एकदम गढूळ येते आणि ह्या हापशी आम्हाला तुरंत नवीन पाहिजे. आणि शिराळ्याचे मजूर लोक येते, साऊरचे मजूर येते आणि जाणारे येणारे लोक येते इथं थांबते, एक एक तास बस नाही राहत. त्याच्यासाठी पाणी पाहिजे. पाण्याची दुसरा मार्ग काहीच नाही इथं.
दुसरा मार्ग नाही आहे का पाण्याकरता पिण्याचा?
फक्त हापशीच आहे.
आणि इथून जे गावं आहेत, जसे साऊर आहे, शिराळा आहे, हे चौफुलीवर गावं जे किती अंतरावर आहेत किलोमीटर?
साऊर आहे इथून 7 किलोमीटर आणि शिराळा आहे 3 किलोमीटर.
वडोदा आहे 3 किलोमीटर.
मनात काहीच नाही आहे. इकडे वडुरा आहे, वडुरा फाटा आहे, ते गाव अंदर आहे. पाणी कुठंच नाही आहे इथून इथपर्यंत. जंगलातही पाणी नाही आहे, कुठंच पाणी नाही आहे. फक्त ती हापशी आहे तशी. तर ते हापशीचा पुरं पाणी एकदम गंद पाणी आहे. पिऊ वाटत नाही पाणी.
माती येते म्हणतात ते पाणी.
माती येते पाण्यातून.
तुमचं म्हणणं असं आहे की ते पाण्याची व्यवस्था असली पाहिजे चौफुली.
हा, व्यवस्था पाहिजे, पाणी पाहिजे आम्हाला.
याच्यावर प्रशासनाने दखल घ्यावी.
हा, प्रशासनानं याच्यावर दखल घ्यावं.
संबंधित
तुरंत लवकरात लवकर आम्हाला हापशीची व्यवस्था करून द्या.
पिण्याच्या पाण्यावर.
किंवा पाण्याचं उपलब्ध काही.
पिण्याच्या पाण्याकरिता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.